Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत.
येणाऱ्या 19 तारखेला rakhi पौर्णिमेचा सण आहे. rakhi पौर्णिमेचा सण का साजरा केला जातो याबद्दल दोन कथा ऐकिवात आहेत.
हा विषय आज आपण Aapla mann YouTube चॅनलमध्ये जीवनाध्यात्म या सदरामध्ये घेतलेला आहे. rakhi पौर्णिमेच्या निमित्तानं दोन कथा rakhi पौर्णिमेसाठी सांगितल्या जातात. त्यातली पहिली कथा आहे श्रीकृष्णाच्या हातातलं जे सुदर्शन चक्र आहे, त्या सुदर्शन चक्रामध्ये तो फिरत असताना थोडंसं लागलं आणि त्यातून रक्त निघालं आणि द्रौपदीनं आपला भरजरी शालू फाडला आणि पटकन श्रीकृष्णाच्या त्या बोटाला बांधला आणि तिथून अशा पद्धतीनं rakhi बांधण्याची प्रथा चालू झाली.
बोटाला
आणि त्या निमित्तानं मग त्या भरजरी शालू फाडला, त्याची पट्टी बांधली आणि त्या निमित्तानं मग द्रौपदीचं जेव्हा वस्त्रहरण होत होतं तेव्हा श्रीकृष्ण भाऊराया म्हणून आला आणि द्रौपदीचं लज्जारक्षण केलं, अशी ती कथा आहे. दुसरी कथा अशी आहे की बळीराजा जेव्हा खूप शक्तिशाली, तर त्याला कोणी हरवू शकत नव्हतं, अशा काळामध्ये विष्णू परमात्म्यानी बळीराजाला वामन अवतारात घेऊन, वामनाचा अवतार घेऊन, एक छोटा बटूचा अवतार घेऊन 3 पावलं भूमी मागितली आणि त्यातलं तिसरं जे पाऊल आहे ते बळीच्या डोक्यावर ठेवलं आणि बळीला पाताळात घातलं. ही कथा सगळ्यांना माहिती आहे. मग पाताळात घातल्यानंतर त्याने एक वर दिला आणि तो मागायला सांगितला. तेव्हा बळीने असं सांगितलं की आता पाताळात तुम्ही माझ्यासोबत राहा. असं म्हणल्यामुळं विष्णू परमात्मा बळीबरोबर पाताळात राहू लागले. आणि मग त्या काळामध्ये लक्ष्मीनं आपल्या नवऱ्याला आणण्यासाठी म्हणून पाताळामध्ये जाऊन एक अवतार बदलून, वेश बदलून बळीला rakhi बांधली आणि ओवाळणी म्हणून काय देऊ म्हणल्यानंतर माझा नवरा मला परत दे अशी मागणी केली. अशा दोन कथा rakhi पौर्णिमेच्या निमित्तानं त्या परंपरेला साजेशा अशा कथा आहेत. आता या rakhi पौर्णिमेच्या निमित्तानं ही कथा सांगताना सगळ्या बहिणींनी आपल्या भावाला rakhi बांधल्यानंतर काय वर मागावा, तर काय ओवाळणी मागावी, तर ती ओवाळणी अशी पाहिजे की भावानी काही वस्तू द्यावी किंवा भावानी काही संपत्ती द्यावी, सोनं नाणं द्यावं, पैसे द्यावं, यापेक्षा भावानं त्याला असलेलं व्यसन सोडावं हे बहिणीनं ओवाळणीमध्ये मागितलं पाहिजे. ते व्यसन दारूचं असेल, गुटख्याचं असेल, तंबाखूचं असेल, मोबाईलचं असेल किंवा अजून कुठलं वाईट व्यसन असेल तर बहिणीनं ओवाळणीमध्ये ते व्यसन भावाने सोडावं अशी विनंती करून मला हीच ओवाळणी दे असं म्हणावं, असं आव्हान या rakhi पौर्णिमेच्या निमित्तानं मी करत आहे. धन्यवाद.
Aapla mann YouTube channel.